रत्नागिरीच्या शांत समुद्र किनाऱ्यावरून उगवलेली ही चिमुरडी आज देशभरात खळबळ उडवते. अवघं 1 वर्ष 9 महिन्याचं वय आणि पाण्यावर अशी कमाल की अनुभवी जलतरणपटू देखील हतबल होतील. ज्या वयात मुलं नीट चालायला किंवा बोलायला शिकत नाही, त्या वयात वेदाने थेट 100 मीटर पाण्यात 10 मिनिटं 8 सेकंद पोहत दाखवत आणि इंडियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपलं नाव कोरलंय. पहिल्यांदा पाण्यात सोडलं तरी रडली नाही, उलट तिच्या लहानशा हातांनी पाण्याला मिठी मारली आणि त्या क्षणापासून इतिहासाचा नवा अध्याय सुरू झाला. तिचं पोहणं पाहताना वाटतं की मुलगी पाण्यात चालत नाही तर पाण्याला आदेश देते. रत्नागिरीची ही Veda Sarfare आज देशाची सर्वात लहान जलतरणपटू बनली आहे आणि तिच्या प्रत्येक स्ट्रोकमध्ये भविष्याचा ऑलिम्पिक पदकाचा धमाका स्पष्टपणे दिसून येतोय. नेमकं काय केलं तिनं तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. रत्नागिरीची Veda Sarfare अवघ्या 1 वर्ष 9 महिन्याची, पण पाण्यावर अशी चालते की जणू जन्मताच जलतरणपटू म्हणून जन्माला आली आहे. साधारणतः या वयात मुलं नीट चालतही नसतात, धडपडत असतात, पण या चिमुरडीने जे केलं त्यानं रत्नागिरीचं नाव तर उंचावलंच, पण देशभरात लोक थक्क झाले. कारण वेदाने अवघ्या लहान वयात 100 मीटरचं अंतर केवळ 10 मिनिटं 8 सेकंदात पोहत दाखवलं आणि इंडियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपली नोंद पक्की केली. म्हणजे काय केलं तर देशातील सर्वात लहान जलतरणपटू ठरलेली आहे ती Veda Sarfare. वेदाचा प्रवास हा गोष्टीसारखा सुंदर आणि प्रेरणादायी आहे. तिचा भाऊ रुद्र राज्यस्तरीय पोहणारा आहे. तो रोज रत्नागिरीच्या शासकीय जलतरण तलावात सराव करतो. आई पायल सरफरे रुद्रला दररोज घेऊन तलावावर जात असे आणि तिच्या कमरेवर बसलेली ही लहानशी वेदा पाण्यातील हालचाली डोळे मोठे करून पाहत होती. बहुतेक वेळा मुलांनी पाणी पाहिलं की ते भिततात, पण वेदाचं काही वेगळंच नातं या पाण्याशी जोडलं गेलं. पाण्याच्या लाटाचा आवेग, आवाज, हालचाल हे सगळं तिला घायाळ करत होतं. एक दिवस प्रशिक्षक महेश मिलके यांनी प्रयोग म्हणून तिला हलकेच पाण्यात सोडून पाहिलं. त्या वयाचं मूल असतं तर रडून रडून थक्क गेलं असतं, पण वेदानं रडणं सोडून दिलं. उलट तिनं हातपाय मारत पाण्यात स्वतःचा तोल सांभाळायचा प्रयत्न सुरू केला आणि हे पाहून देखील प्रशिक्षक थक्क झाले, आई देखील थक्क झाली आणि तलावावर पाहणारा प्रत्येक माणूस आश्चर्याने भरलेला पाहायला मिळाला. त्या क्षणापासून वेदाने तिच्या जीवनाची दिशा निश्चित केली असं म्हणतात. पाण्याशी मैत्री. हळूहळू वेदाचा सराव सुरू झाला. ती तलावाच्या कठड्यावरून पाण्यात डोकावते तेव्हा तिच्या चेहऱ्यावर असा आत्मविश्वास दिसतो की मोठ्या खेळाडूंना देखील प्रेरणा मिळावी. तिचं पाण्यात उतरवणं म्हणजे जादूच आहे. न घाई न गडबड, शांतपणे, अचूकपणे आणि पूर्ण आत्मविश्वासानं. तिच्या हालचालीत आपोआपच तिनं शिकलेला लयबद्ध समतोल दिसतो. प्रशिक्षकांनी लवकरच ओळखलं की ही मुलगी फक्त पोहणारी नाही तर तिच्यात विजेता होण्याची क्षमता आहे.
वेदाची कामगिरी आता घरगुती किंवा जिल्हा स्तरावर मर्यादित नव्हती. ती अवघ्या 1 वर्ष 9 महिन्याची असताना तिनं इंडियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव मिळवलं. देशातील सर्वात लहान जलतरणपटू म्हणून तिचं नाव नोंदवून रत्नागिरीचं मान देशभरात उंचावलं. आज प्रत्येक पालक वेदाकडे अभिमानानं बघतोय, कारण तिने दाखवून दिला की प्रतिभेला वयाची मर्यादा नसते. वेदाचे आई वडील हे साधे सामान्य कुटुंबातून आलेले, पण स्वप्न मोठी. त्यांना इच्छा आहे की वेदाने भविष्यात भारतासाठी खेळावं, ऑलिम्पिकमध्ये तिरंगा फडकावावा. तिच्या बाबांचा एकच शब्द की मुलगी देशाला पदक मिळवून देणार. आणि वेदाचा आताचा वेग, तिचा उत्साह, तिचा सहजपणा पाहिला तर या स्वप्नाला आकाशाची कडच उरलेली आहे असं म्हणतात. वेदाच्या या प्रवासात प्रशिक्षक महेश मिलके यांचा फार मोलाचा वाटा आहे. त्यांनी वेदाच्या पहिल्याच दिवशी ओळखलेली कौशल्य त्यांनी जोपासलं, त्याला प्रोत्साहित केलं. एका लहान मुलीच्या पाण्यातील खेळण्यात त्यांनी भविष्य पाहिलं आणि आज तिच्या प्रत्येक सरावात तोच आत्मविश्वास जाणवतो. आज रत्नागिरीत आणि कोकणभरात एकच चर्चा समोर येते आणि ती म्हणजे आपली वेदा देशाची भविष्यातील जलतरण स्टार होणार. लोक तलावावर फक्त तिचं पोहणं पाहायला जमू लागले. एवढ्या लहान वयात मिळवलेली कामगिरी, तिचा अवखळ आत्मविश्वास आणि पाण्याशी जडलेलं तिचं नैसर्गिक नातं, हे सगळं तिला इतरांपासून वेगळं ठरवत आहे. वेदाची कथा ही केवळ एका मुलीच्या पोहण्याची कथा नाही, ती तिच्या जिद्द, आवड, पालकांचं पाठबळ, प्रशिक्षकांचा विश्वास आणि मुलांच्या नैसर्गिक कौशल्याचा संगम आहे. या सगळ्यांनी तयार झालेली वेदा ही केवळ रत्नागिरीची शान नाही, तर देशाची भविष्यातील आशा आहे. आणि एक दिवस जेव्हा ही चिमुरडी आंतरराष्ट्रीय पोहण्याच्या स्पर्धांमध्ये भारताचा तिरंगा उंचावेल, तेव्हा जगाला कळेल ही आहे रत्नागिरीची वेदा, पाण्याची राजकन्या. बाकी मंडळी, तुम्हाला ही कथा कशी वाटली ती कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.